कधीतरी वेड्यागत वागायला हवे. भांड्यावर भांडे कधी भिडायला हवे, भांड्यावर भांडे कधी भिडायला हवे, उगीचच सखीवर चिडायला हवे, उगीचच सखीवर चिडायला हवे. मुखातून तिच्यावर पाखडता आग, मुखातून तिच्यावर पाखडता आग, एकीकडे प्रेमगीत लिहायला हवे. कधीतरी वेड्यागत, कधीतरी वेड्यागत. वेळीपरी कधी एक चंद्रकोर घ्यावी, वेळीपरी कधी एक चंद्रकोर घ्यावी, हिरवीशी स्वप्ने धारे धारेने चिरावी. वेळीपरी कधी एक चंद्रकोर घ्यावी, हिरवीशी स्वप्ने धारे धारेने चिरावी. कोर कोर चंद्र चंद्र हारता हारता, कोर कोर चंद्र चंद्र हारता हारता, पूर्णबिंब मनातून तगायला हवे. कधीतरी वेड्यागत, कधीतरी वेड्यागत. मनातल्या माकडाशी हात मिळवून, मनातल्या माकडाशी हात मिळवून, आचारावे कधीतरी विचारा वाचून. म्हणत तरी विचारा वाचून. झाडापाशी झोंबुनिया हाती येता फळ, झाडापाशी झोंबुनिया हाती येता फळ, सहजपणे तेही कधी फेकायला हवे. कधीतरी वेड्यागत, कधीतरी वेड्यागत वागायला हवे. कधी राती लावूनिया नयनांचे दिवे, कधी राती लावूनिया नयनांचे दिवे, पुस्तकाला काहीतरी वाचायला द्यावे. कधी राती लावूनिया नयनांचे दिवे, पुस्तकाला काहीतरी वाचायला द्यावे. शोधूनिया प्राणातले दुमडले पान, शोधूनिया प्राणातले दुमडले पान, मग त्यानेही आपल्याला चाळायला हवे. कधीतरी वेड्यागत, कधीतरी वेड्यागत वागायला हवे. तेच तेच हवा, तेच तेच पाणी आणि तेच तेच हवा, तेच तेच पाणी आणि तेच तेच हवा, आणि तुला बदलही कशासाठी हवा? तेच तेच पाणी आणि तेच तेच हवा, आणि तुला बदलही कशासाठी हवा? हापापून बाजारात मागशील किती, हापापून बाजारात मागशील किती, गिळलेले सारे आधी पचायला हवे. कधीतरी वेड्यागत वागायला हवे, कधीतरी वेड्यागत वागायला हवे.
शेवटचं राहिलं. नको बघू असा मागे वळून, नको बघू असा मागे वळून, बरेच गेले रे आहे करायचे राहून. कशाला करतो त्रागा उद्याच्या दारात, कशाला करतो त्रागा उद्याच्या दारात, स्वतःलाही कधीतरी माफ करायला हवे, कधीतरी वेड्यागत वागायला हवे, कधीतरी वेड्यागत वागायला हवे.